आज मी तुमच्यासाठी खूप छान अशी रेसिपी घेऊन आलेली आहे ती रेसिपी म्हणजे इंद्रायणी भातापासून कोल्हापूरचा चिकन अळणी भात कसा बनवायचा हे आज आपण घरच्या घरी पाहणार आहोत चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया तर त्यासाठी आता आपण दोन चमचे इथे तेल घ्यायचं आहे हा मी थोडासा खडा मसाला घेतलेला आहे जो तुमच्या घरात सहज अवेलेबल असतो तो तुम्ही घेतला तरीही चालेल आता छान असा हा फ्राय करून घ्यायचा आहे एक मिनिटे आता हे मी जाडसर आलं लसूण चिरून घेतलेलं आहे तुम्ही ते आलं लसूण पेस्ट वापरली तरीही चालेल आता हे छान असं आपण लालसर होईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत एका अक्का उभा कांदा घ्यायचा आहे ज्याप्रमाणे आपण भजेसाठी कांदा चिरून घेतो त्याचप्रमाणे हा उबट असा चिरून घ्यायचा आहे आणि आता हा छान असा लालसर होईपर्यंत आपण फ्राय करून घेणार आहोत लाइक करा आणि नवनवीन इथे हिरवी मिरची टाकलेली आहे कांदा आपला फ्राय करून झालेला आहे इथे मी एक वाटी इंद्रिणी तांदूळ घेतलेले आहेत जे आपल्या घरात सहज अवेलेबल असतात ते घेतलेले आहेत मी ते छान असे धुवून घ्यायचे आहेत आणि आता हे तांदूळ पण या पातेल्यामध्ये टाकायचे आहेत थोडं चवी मीठ घ्यायचं आहे हा भात आपण न कुकरला शिजवतो विदाऊट प्रेशर, प्रेशर कुकर हा भात शिजवणार आहोत आपण पातेल्यामध्ये आता हे छान असं आपण तांदूळ फ्राय करून घेणार आहोत तेलामध्ये जेणेकरून हा इंद्रायणी भात असल्यामुळे थोडासा चिकटपणा यामध्ये असतो सो तुम्ही तांदूळ तेलामध्ये छान असे फ्राय केले ना तर त्याचा चिकटपणा निघून जातो आणि ते एकदम सुट्टे सुट्टे आपले बिर्याणी राईस सारखे तयार होतात स्वतः हे आपण पातेलेलं चिकटस तोपर्यंत तांदूळ फ्राय करून घेणार आहोत तेलामध्ये आता तुम्हाला दिसत असेल बघा पातेलेलं तांदूळ आपले चिकटायला लागलेले आहेत याचाच अर्थ की हे तांदूळ आपले छान असे भाजले गेलेले आहेत हा एक मी टोमॅटो घेतलेला आहे जाडसर असा चिरून घ्यायचा आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आता हे छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे ही खूप सोपी रेसिपी आहे झटपट होणारी आहे आणि कमी साहित्यात होणारी आहे आणि एकदम हॉटेलची चव देणारी आहे ज्याप्रमाणे आपण कोल्हापूरमध्ये चिकनळणी भात खातो त्याचप्रमाणे ह्याची चव लागते आता हे मी चिकनचं अळणी घेतलेलं आहे हे चिकनचं अळणी कसं बनवायचं याचा व्हिडिओ जर तुम्हाला हवं असेल तर त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे त्यातून तुम्ही बघू शकता आणि ही चिकन अळणी मी स्पेशल पद्धतीने बनवलेली आहे जेणेकरून चिकनचा अजिबात वास येणार नाही सो ही रेसिपी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल अशा प्रकारे हे तुम्ही चिकनचं अळणी करून घ्यायचं आहे आता हे आता आपण यामध्ये घातलेलं आहे आता हे छान असं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे जेणेकरून आणि छान मिक्स होईल हो आपल्या भातामध्ये आता यामध्ये आपण अर्धा तांब्या पाणी ओतायचं आहे आता हे छान असं आपण उकळून द्यायचं आहे सुरुवातीला आपण अर्धाच तांबे पाणी ओतायचं आहे हे पाण्याचं प्रमाण तुमच्या भातावर अवलंबून असेल ज्याप्रमाणे तुमचा भात जाड असेल किंवा बारीक असेल त्याच्यावरती तुमचं पाण्याचं प्रमाण डिपेंड असेल पहिल्यांदा आता मी तर अर्धा तांब्या पाणी ओतलेलं आहे आता हे छान पण शिजून द्यायचं आहे तुम्हाला दिसत असेल भात आपला उकळायला लागलेला आहे छान असं आपली भाताने उकळी घेतलेली आहे आता याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत आणि गॅस बारीक करून हे पूर्ण पाणी आटवून घ्यायचं आहे आता दहा मिनिटे झालेली आहेत आता याच्यावरती आपण झाकण काढून घेणार आहोत तुम्हाला दिसत असेल बघा छान असं आपला भात शिजलेला आहे आणि यामधलं पाणीही आटलेलं आहे जर तुमचा भात कच्चा वाटत असेल सो तुम्ही याच्यामध्ये थोडंसं अजून पाणी टाकून शिजवून घेतलं तरीही चालेल आता तुम्हाला दिसत असेल बघ खूप छान असा सुट्टा सुट्टा भात आपला तयार झालेला आहे आता याच्यामध्ये मी परत एक ग्लास पाणी घेतलेला आहे ते आता आपण यामध्ये घालायचं आहे जेणेकरून एकदम छान असा मऊ आपला भात शिजला जाईल सो आपल्या लहान बाळासाठी आपण भात बनवतो सो त्यांना एक नॉनव्हेजचा प्रकार म्हणून चिकन आणि भात जर खायला दिला सो त्यांच्या पोटात अजिबात दुखणार नाही कारण हा इंद्राणी भात इतका मऊ असतो एक नॉनव्हेजचा प्रकार म्हणून आता याच्यावरती आपण हे झाकण ठेवायचं आहे आणि हे पाणी आठवून घ्यायचं आहे आता पाच ते सहा मिनिट झालेली आहेत आता तुम्हाला दिसत असेल बघा आपण झाकण काढलेलं आहे छान असा एकदम मऊ असा भात शिजलेला आहे ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंट मध्ये सांगा कशी झाली होती हा बा तुम्ही एका प्लेटमध्ये सर्व करून गार्निश केला तरीही चालेल चला तर मग भेटूयात पुढच्या रेसिपी मध्ये तोपर्यंत बाय बाय